आजच्या व्हिडिओमध्ये असा एक नवीन बिझनेस आम्ही सांगणार आहोत की तुम्ही तुमच्या राहत्या गावातूनच करोडपती होऊ शकता. होय मित्रांनो, असा एक बिझनेस आम्ही तुमच्यासाठी शोधून आणलेला आहे की ज्याचं प्रमाण शहरांमध्ये खूप आहे. ठिकठिकाणी शहरांमध्ये हे बिझनेस उपलब्ध आहे, पण हा व्यवसाय गावांमध्ये अजून एवढा पसरलेला नाही आणि त्यामुळे गावांमध्ये याला इतकी डिमांड आहे की कुणी जर हा नुसता चालू जरी केला तरी तो करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. आता कदाचित मित्रांनो हे तुम्हाला खोटंसुद्धा वाटत असेल, पण अगदी सत्य अनुभवाच्या नुसार आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. कारण की मित्रांनो, आमच्या परिसरामध्येच बरेचसे जण या व्यवसाय करण्याला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि ते आज मितीला दररोजच्या दररोज हजारांमध्ये कमाई सहजपणे करत आहेत. आणि त्यांच्यापैकीच एक जण आहे ज्याचं नाव आहे संकेत आणि त्याचीच आम्ही सत्य अनुभव तुम्हाला सांगणार आहोत. त्याला काय अनुभव आला आहे आणि कसं त्याने या व्यवसायातून जबरदस्त कमाई केली आहे त्याविषयी आम्ही इथून पुढे सांगतो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही एक मिनिटही वाय वेळ वाया न घालवता लगेचच्या लगेच यावर विचार करायला पाहिजे, याचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी करायला पाहिजे आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी प्लॅनिंगसुद्धा तात्काळ चालू करायला पाहिजे. कारण की मित्रांनो, हा जर व्यवसाय करायला तुम्ही जर त्या ठिकाणी उशीर केला तर कुणीतरी बाजी मारील आणि तुमची संधी निघून जाईल आणि गावातल्या गावात राहून करोडपती होण्याचं स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही. चला तर मग त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हा बिझनेस काय आहे तर अगदी फोडून फोडून आम्ही एका माणसाच्या अनुभवामधनं याच्या काय स्टेप्स त्याने घेतल्या होत्या आणि काय त्याला साधारणपणे फायदा झाला आहे तर यामध्ये अगदी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याकरता व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. संकेत हा आमच्या गावातच राहत होता. एक दिवशी त्याच्या डोक्यात एक कल्पना आली व त्या कल्पना आल्यानंतर तो सगळ्यात आधी कार्पेंटरकडे त्या ठिकाणी गेला आणि कार्पेंटरकडे कडे जाऊन त्यांनी लाकडाच्या काही रॅक त्या ठिकाणी बनवून घेतल्या किंबहुना मांडण्या बनवून घेतल्या. संकेतनी कशा पद्धतीच्या रॅक बनवल्या होत्या तर ते आम्ही स्क्रीनवर लाईनच्या त्या ठिकाणी हिशोबाने दाखवतो आहे, तर त्याच्या ड्रॉइंगमधून समजून घेण्याचा थोडा प्रयत्न करा. संकेतनी रॅक बनवत असताना दोन टाईपच्या रॅक त्या ठिकाणी बनवल्या होत्या. त्यामध्ये भिंतीच्या साईडला लावणाऱ्या रॅक ह्या वन सायडेड होत्या आणि ज्या सेंटरला लावायच्या रॅक ज्या होत्या तर त्या टू सायडेड होत्या. मग ह्या बनवलेल्या रॅकची अरेंजमेंट तुम्ही स्क्रीनवर त्या ठिकाणी डायग्रामच्या मार्फत बघू शकता. हे काम झाल्यानंतर संकेत नंतर गेला फर्निचरच्या दुकानामध्ये, जिथे टेबल, खुर्ची, फॅन, सोफा वगैरे या गोष्टी मिळत असतात. मग तिथे त्याने सर्वप्रथम जाऊन एक टेबल खरेदी केला ज्याला त्याला तीन हजार रुपये खर्च आला. त्यानंतर त्याने एक खुर्ची त्या ठिकाणी खरेदी केली, तिला अंदाजे दीड हजार रुपये खर्च आला. त्यानंतर लगेच त्यांनी जाऊन काही पॅम्पलेट किंवा जाहिरातीची कागदपत्र त्या ठिकाणी छापली आणि आणि हीच जाहिरातीची कागदं तो संपूर्ण गावामध्ये व गावाशेजारील इतर परिसरांमध्ये सुद्धा वाटणार होता. मग ही सर्व पूर्वतयारी झाल्यानंतर संकेत काही होलसेल दुकानांमध्ये गेला, जसे की सौंदर्य प्रसाधनांचं होलसेल दुकान, बिस्किटांचं होलसेल दुकान, किराणा मालाचं होलसेल दुकान, आयुर्वेदिक गोष्टींचं होलसेल दुकान, कपड्यांचं होलसेल दुकान, औषधांचं होलसेल दुकान. तर अशा विविध होलसेलरकडे त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली.
मग तिथे त्यांनी काय भरपूर सामान खरेदी केलं नाही, कारण की त्याने ठरवलं होतं की हा जो काय व्यवसाय आहे तर तो अतिशय कमी भांडवलात आपल्याला त्या ठिकाणी चालू करायचा आहे. त्यामुळे त्यांनी अतिशय थोडा थोडाच माल त्या ठिकाणी घेतला होता. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय होलसेलर किंवा होलसेल विकणारे दुकानदारसुद्धा त्याला चाळीस टक्के रक्कम देऊन त्या ठिकाणी माल क्रेडिटवर द्यायलासुद्धा तयार झाले होते, कारण की त्यांनी संकेतची बिझनेस आयडिया आणि त्याची मार्केटिंगची नवीन पद्धत जेव्हा त्यांनी ऐकली तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं की संकेत काहीतरी मोठं करून दाखवणार आहे आणि ज्यामुळे आपल्याकडून माल घेण्याचं प्रमाणसुद्धा त्याचं भविष्यात वाढणार आहे. संकेतच्या व्यवसायाचं स्वरूपच होतं एकदम दमदार, त्यामुळे प्रॉफिट तर होणारच होतं. मग या प्रकारे चाळीस टक्के पैसे घेऊन बाकीचे साठ टक्के सामानांचे पैसे थोड्या थोड्या करून घ्यायला तेही होलसेलर राजी झाले. मग हे सर्व खरेदी केलेलं सामान आपल्या स्टोअरमध्ये संकेतने आणलं, त्याची व्यवस्थित ठिकाणी त्या ठिकाणी रॅकवर व्यवस्थित मांडणीसुद्धा केली, अगदी सजवणूक अगदी व्यवस्थित केली, व्यवस्थित ठिकाणांवर त्यांची त्या ठिकाणी जागा त्याने फिक्स केली होती. संकेतने पहिल्यापासून ठरवलं होतं की जर मार्केटमध्ये एखादी गोष्ट दहा रुपयाची गोष्ट जर पंधरा रुपयाला विकत असेल तर संकेत ती गोष्ट मात्र दोन रुपये नफा घेऊन म्हणजेच दहा रुपयाची गोष्ट तो बारा रुपयाला विकणार होता. कारण की संकेतची मार्केटिंग स्ट्रॅटेजी एकदम वेगळी होती. पाच लोकांकडून शंभर रुपयाचा नफा घेऊन पाचशे रुपये कमावण्यापेक्षा पन्नास लोकांकडून दहा दहा रुपयाचा नफा घेऊन पाचशे रुपये कमवले पाहिजे. म्हणजेच एकंदरीत दोन्ही स्थितीत होतं काय की स्वस्त माल विकून जास्त गिरायकांना आकर्षित केल्यामुळे पैसे तर तेवढेच मिळत असतात आणि त्यामुळे गिरायकांचा ओढा तुमच्याकडे वाढत असतो. तर इतकी जबरदस्त मार्केटिंगची त्याची पद्धत होती. मग संकेत त्याच्या मॉलच्या डाव्या साईडला गेटपाशी खुर्ची आणि टेबल टाकून बसू लागला आणि त्याबरोबरच त्याने जे काय पॅम्पलेट्स किंवा ज्या जाहिरातीचे पत्रक त्याने छापलेले होते तर ते गावात आणि शेजारपाजारच्या परिसरात त्यांनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी वाटलेले होते. त्याचबरोबर त्यांनी जाहिरातीसाठीही थोडासा खर्च केला होता. मग त्यामध्ये दुकानांसमोर विविध प्रकारचे पोस्टर्स लावणे असतील, गावातील चौकांमध्ये काही पोस्टर्स त्या ठिकाणी त्यांनी टांगून दिलेले होते आणि या जाहिरातींमध्ये त्यांनी अगदी व्यवस्थितपणे वाक्यांची रचना केली होती. त्यामध्ये तो असं म्हटलं होता की असा असा एक मॉल तुमच्या गावात उपलब्ध आहेत की ज्याच्यामध्ये ए टू झेड गोष्टी मार्केटपेक्षा स्वस्त तुम्हाला भेटणार आहेत आणि ज्या तुम्ही स्वतः निवडून तुमच्या हाताने तपासून घेऊ शकता. मग मित्रांनो, अशा प्रकारचं नवीनच दुकान बघून की जिथे सर्वच माल मिळतोय हे बघून खेड्यातील ग्रे गिऱ्हाईक अगदी खुश झालं होतं. ज्यामध्ये गिऱ्हाईक स्वतः वस्तूंना हाताळून त्यावरील किमती बघून विविध प्रकारच्या व्हरायटी बघून स्वतःच्या हाताने घेऊ शकत होतं.
आणि तसं बघितलं तरी गावासाठी ही संकल्पना अगदीच नवीन होती, त्यामुळे याला रिस्पॉन्ससुद्धा चांगला भेटायला सुरुवात झाली होती. मग काही दिवसांनीच संकेतनी पाच पाच हजार रुपयाच्या पगारावर दोन माणसंसुद्धा त्या ठिकाणी ठेवली होती, जी की रॅकवर सामानचे अरेंजमेंट करणे, विविध प्रकारचा मेंटेनन्स किंवा इतर रोजच्या काही गोष्टी करण्यासाठी ती देखरेखीसाठी तिथे तैनात केली होती. त्याचबरोबर काही दिवसांनी संकेतने सिक्युरिटी किंवा वॉचमनसुद्धा निवडला होता, जो की त्या ठिकाणी गिरायकांवर लक्ष ठेवील आणि फुकट माल घेऊन जाणार घेऊन जाणाऱ्यांवर लक्ष ठेवील. मग संकेत मात्र आपला टेबलवर त्या ठिकाणी बसून गिरायकांना बिलं त्या ठिकाणी द्यायचा. छापील बिलाचं सुद्धा त्याने बिलबुक प्रिंट मारलेलं होतं, ज्यामुळे अगदी व्यवस्थितपणा त्या व्यवहाराला येत असेल. सुपर मार्केट ही संकल्पना शहरात आहे, पण गावांमध्ये ती अतिशय कमी असल्यामुळे गावात याला लवकरात लवकर पसंती मिळते आणि गिरायकांचं आकर्षण ते ठरून जातं. मग मित्रांनो, आज संकेत दिवसाला पाच ते सहा हजार रुपये अगदी सहजपणे त्या ठिकाणी कमवत आहे. आणि जर ॲव्हरेज आपण एक सहा हजार रुपयाचा त्याचा जरी रोज पकडला तर तीस दिवसाचे सहा गुणिले तीस तीस जरी त्या ठिकाणी केलं तर एक लाख ऐंशी हजार रुपये दर महिन्याला संकेत सहजासहजी कमवत आहे. आता तर त्याने त्याच्या सुपर मार्केटमध्ये दूध, दही, पेढा, लस्सी, श्रीखंड असे डेअरी प्रॉडक्टसुद्धा स ठेवायला सुरुवात केली आहे आणि एकंदरीतच संकेतचा व्यवसाय हा भरभराटीला त्या ठिकाणी आलेला आहे. मग मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या गावांमध्ये अशा पद्धतीचं सुपर मार्केट चालू करू शकता. अतिशय कमी खर्चामध्ये तुम्ही याला त्या ठिकाणी चालू करू शकता. सुरुवातीला जे काही होलसेलर आहे तर ते तुम्हाला वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के पेमेंटवर सुद्धा माल त्या ठिकाणी देतात. बरंचसं कॉपरेटसुद्धा त्या ठिकाणी ते करत असतात. आणि आधी सांगितल्याप्रमाणे सुपर मार्केट किंवा एका छताखाली सर्वच वस्तू भेटणे ही संकल्पना गावात नवीन असल्यामुळे लवकरात लवकर तुम्ही याच्यामध्ये यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ही होती मित्रांनो एक बिझनेस आयडिया जी की एका मित्राच्या अनुभवातून त्या ठिकाणी सांगण्यात आलेली होती. तर कशी वाटली माहिती आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.